Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. चांन्नी परिसरात 90% पेरण्या आटोपल्या, दमदार पावसाची प्रतीक्षा, शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे. चांन्नी परिसरात 90% पेरण्या आटोपल्या असून दमदार पावसाच्या प्रतीक्षेत उर्वरित 10% पेरण्या खोळंबल्यात. दमदार पावसासाठी शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे लागले आहेत. थोडा पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्यांनी महागडे बियाणे, खत जमिनीत टाकले. काहींचे बियाणे उगवले तर अनेक शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट घोंगावत आहे. पावसाच्या सुरुवातीपासूनच तसेच गेल्या काही दिवसांपासून रिमझिम पाऊस सुरू आहे. नियमित रिमझिम पाऊस पडल्याने सुरुवातीला पेरणी करणारे शेतकरी आता पिकांना वाचवण्यासाठी कृषी पंपाद्वारे पाणी देण्यात व्यस्त झाले आहेत. दमदार पावसाअभावी दुबार पेरणी करण्याचं संकट असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता मात्र वाढली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.